Chandrapur जिल्ह्यातील नागभीड तालुक्याच्या minthur गावातील roshan kude नावाच्या शेतकऱ्याने जवळपास एक दोन हजार एकवीस मध्ये एक लाखाचं कर्ज घेतलं होतं आणि त्या कर्जाचं व्याज वाढत वाढत ते चौऱ्याहत्तर लाखापर्यंत ते झालं होतं आणि त्या फेडण्याकरिता त्याने आपली जागा विकली, ट्रॅक्टर विकले, त्यानंतर कर्ज फेडणं होत नव्हतं, त्यामुळे त्यांनी आपली स्वतःची किडनी सुद्धा विकली. हा प्रकार उघडीस आल्यानंतर पोलीस विभागाने या संदर्भातल्या पूर्ण चौकशा सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सहा आरोपी आहेत जे अवैध सावकारी संदर्भातले गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यापैकी चार जे अवैध सावकार आहेत त्यांना अटक करण्यात आली आणि दोन दोन दोघांचा तपास सुरू आहे आणि लवकरच त्यांनाही अटक करण्यात येईल अशी अशी पोलिसांकडून माहिती आहे. एकंदरीत सहा जण गुन्हा दाखल झाला आहे आणि याच्यानंतर नेमकी ही किडनी विकल्या गेली कुठे, कसा हा प्रकार घडला, या सगळ्या सगळ्या संदर्भातला जो चौकशीचा प्रकार जो चौकशीत आहे आणि त्यानंतर या संदर्भातला गुन्हा दाखल होणार आहे. हैदर शेख, news eighteen Lokmat, Chandrapur.